असं म्हणतात की थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये जे आपण लिंबाचं मिरचीचं जे लोणचं आपण बनवत असतो ते अगदी वर्षभरापेक्षा जास्त दिवस टिकत असतात. तर आज आपण असंच उपवासाचं लिंबाचं आंबट गोड लोणचं इथे बनवून घेतोय. त्यासाठी अर्धा किलो मी इथे लिंब घेतलेली आहे. कोमट पाणी करायचं, त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि मग ही लिंब साधारणतः अर्धा तास त्या पाण्यामध्ये आपल्याला तशीच ठेवायची आहे. कारण आपण हे जर लोणचं बनवत असेल, वर्षभरासाठी जर तुम्ही बनवत असाल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला इथे लक्षात घेऊन ते बनवायचं आहे. म्हणजे लिंबाचं लोणचं जे असतं ते खराब होणार नाही. अर्ध्या तासानंतर परत आपल्याला हे कोमट पाण्यानेच ही लिंबू चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर ना एखाद्या कॉटनच्या कपड्याने, स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करून घ्यायची. त्यानंतर ना सुरीने आपल्याला हे लिंबू चिरून घेण्याच्या अगोदर सुरी व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, जरासं अशी गरम करायची, म्हणजे अजिबात किटाणूंचा संपर्क ह्या लिंबाच्या लोणच्याला आला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला ही छोटी छोटी काळजी घ्यायची. एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी करून घ्यायच्या आहे, म्हणजे 2 खापा केल्या की एका खापाच्या 4 फोडी, अशा आपल्याला 8 फोडी आपल्याबरोबर होतात ते. आता इथे लिंबाचं लोणचं बनवताना लिंबू कसं घ्यायचं आहे तर एकदम पिवळे आणि ताजे घ्यायचे आणि पातळ सालीचं लिंबू आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायचं आहे. जाड सालीचं अजिबात घ्यायचं नाही. पातळ सालीचं लिंबू बाजारामध्ये भेटतात, ज्यावरती असे छोटे छोटे दाणे दिसतात पातळ सालीच्या लिंबावरती, ते लिंबू आपल्याला इथे लोणच्यासाठी घ्यायचे. लिंबू कट करून झालं की आतमधल्या ज्या बिया असतात त्या पूर्ण काढून घ्यायच्या. बी काढून झालेले. आता एक काचेची बरणी घेतलेली. सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे, ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं बनवून ठेवायचं आहे ती बरणी स्वच्छ घासून घ्यायची आहे. गरम पाणी भरून त्यामध्ये ठेवायचे थोडंसं 10-15 मिनटं आणि त्यानंतरनं ती आपल्याला उन्हाला वाळवून घ्यायची, म्हणजे उन्हाला सुकून घ्यायची आहे. जेव्हा आपण लिंबाच्या फोडी बरणीमध्ये भरणार आहे तेव्हा बरणी अशी थोडीशी हाताला गरम लागली पाहिजे, अशी आपल्याला उन्हामध्ये तिला तापून घ्यायची एक अर्धे आणि त्यानंतरनं त्यामध्ये लिंबाच्या फोडी भरायच्या आहे. 2 चमचे मीठ घालायचं आहे आणि खालीवर या पद्धतीने असं करून घ्यायचं. हाताचा वापर अजिबात इथे आपल्याला करायचा नाही आहे. चमच्याने हलवून घेऊ शकता किंवा या पद्धतीने तुम्ही मीठ बरणीमध्येच लिंबाच्या फोडीला हलवून घेऊ शकता, पण हाताचा वापर अजिबात आपल्याला स्पर्श करायचा नाही आहे. आता ही आपल्याला 4 दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे बरणी. आता 4 दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकताय, जेव्हा आपण ताजं लिंबाच्या फोडी भरून ठेवल्या होत्या तेव्हा त्या जास्त दिसत पण होत्या आणि पिवळ्या रंजन दिसत होत्या. 4 दिवसानंतर फोडींचा कलर बदललेला आहे, असं वाटतंय की आपण त्या शिजवून घेतलेल्या. आता लोणचं बनवायला घेऊया. अर्धा किलोसाठी मी इथे अर्धाच किलो एवढा गूळ घेतलेला आहे, त्यापेक्षा थोडासा जास्त तुम्ही इथे घेऊ शकता, कारण लिंबू फार आंबट असतं, त्यामुळे इथे तुम्ही थोडंसं किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. मसाल्यांमध्ये आपल्याला यामध्ये काहीच घालायचं नाही जास्त. 1 चमचा काळं मीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे, 2-3 लवंग घ्यायच्या, 1 विलायची घ्यायची आहे, छोटासा दालचिनीचा तुकडा यामध्ये घालायचा आहे, जिरी पावडर, भाजलेली जिरी पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे 1 किंवा अर्धा चमचा, आणि थोडासा हिंग घालायचा आहे. अर्थातच जर तुम्हाला उपवासाला चालत असेल हिंग दालचिनी तर तुम्ही इथे घालू शकता, किंवा नसेल चालत तर नाही घातलं तरी चालेल, पण हिंगामुळे सुद्धा लोणचं आपलं टिकायला मदत होते आणि दालचिनी घातल्यामुळे एक चांगला स्वाद त्यामध्ये तयार होतो पाकामध्ये. आता सगळं एकत्र करायचं आहे. लाल तिखट आपल्याला आता आंबट गोड तिखट किती पाहिजे त्यानुसार अंदाजानुसार तुम्ही लाल तिखट यामध्ये घालू शकता. बेडगीचं लाल तिखट घाला म्हणजे चांगलं लाल असं हे लोणचं होईल. गॅसवरती कढई ठेवायची, पाण्याचा किंवा तेलाचा एकही थेंब आपल्याला यामध्ये वापरायचा नाही, हे लक्षात घ्या. पाण्याचा सुद्धा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही. गूळ फक्त आपल्याला इथे वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे असं काहीच बनवायचं नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. वितळल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये लगेच लिंबाच्या फोडी घालायच्या नाही, तर हे आपल्याला हलकं गार होऊन द्यायचे, म्हणजे पूर्णही गार नाही की परत एकदा गुळाचा खडा बनेल असं नाही, तर या पद्धतीने थोडंसं कोमट असताना आपल्याला यामध्ये ज्या लिंबाच्या फोडी आहे त्या लिंबाच्या फोडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. आता थोड्या थोड्या घाला, मिक्स करा, परत थोड्या घाला, मिक्स करा, म्हणजे व्यवस्थित त्या मिक्स होतात. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला घातलं तेव्हा जरासा गुळाचा जो पाक होता तो आवळला होता, फोडी घातल्याच्या नंतर ना व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर ना लिंबाचा रस मिसळल्याच्या नंतर ना ते पातळ झालेले. आता ज्या काचेच्या बरणीमध्ये आपण लिंबू मीठ घालून मुरायला ठेवलं होतं त्याच काचेच्या बरणीचा वापर मी इथे करणार आहे हे लोणचं भरून ठेवण्यासाठी. व्यवस्थित काचेच्या बरणीमध्ये लिंबाचं लोणचं भरून ठेवायचं आहे. त्यानंतरनं वरनं एखादं कापड तुम्ही जर तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं असेल तर वरनं एखादं कापड असं बांधून ठेवायचे. एखाद्या जेव्हा तुम्हाला खायला घ्यायचे तेव्हा एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये तुम्ही काढून ठेवा, म्हणजे सारखा सारखा पूर्ण लोणच्याचा आणि आपल्या हाताचा संपर्क येणार नाही. घेताना एखादा चांगला स्वच्छ कोरडा चमच्याने हे लोणचं काढून घ्या. आता 4 दिवस हे असंच मुरायला ठेवायचे, म्हणजे खायला हे तयार झालं.